भैया, तुम्ही मतदारसंघात इतका दौरा केलाय, काय वाटतं तुम्हाला साहेब किती मताने विजय होतील?
मी तालुक्यामधल्या सर्व वाडी वस्ती तांडे प्रत्येक गावागावाच्या प्रत्येक गल्लीत जाऊन सर्व प्रचार प्रचार केला आणि त्या निमित्ताने मी पाहिलं लोकांचा इतक्या मोठ्या प्रमाणावर पाठिंबा आहे का सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातून मंत्री महोदय 1 लाखाहून अधिक मतांनी निवडून येतील. ही परिस्थिती आहे. आज आम्ही रोड शो पदयात्रा या ठिकाणी अजंठा गावामध्ये करतोय. आपण पाहतायत हजारो लोक या ठिकाणी रस्त्यावर आहे, हजारो लोक अजंठ्यामध्ये पाठिंबा द्यायला रस्त्यावर उतरलेले आहे आणि सर्व म्हणताय आता यावेळेस बोलायची गरज नाही, मतदान धनुष्यबाणला विकासावर देणार.
तुमचे विरोधक तुमच्यावर आरोप लावतात की तुम्ही विकास तर केलाय पण स्वतःचाच विकास केलाय, तर याच्यावर तुमचे काय मत?
आता तुमच्या SP news मध्ये मी पाहिले साहेबांचे किती विकास झालेले, किती विकास केलेले साहेबांनी. सुतगिरणी असो, जिनिंग असो, रोड रस्ते असो, 1000 कोटीची वॉटर ग्रीड, जलजीवन मिशन असो, अनेक हजारो कोटी, 25,000 कोटींची जनहिताची विकास कामे मंत्री महोदय abdulsattar साहेबांनी या मतदारसंघात केलेली आहे.
का तुम्ही तुमचं नेमकं निवडून आल्यानंतरचे प्लॅन काय आहेत? साहेब निवडून आल्यानंतर असे कुठले कुठले विकास काम आहेत जे अजून करायची त्यांची इच्छा आहे?
एक सांगतो मी तुम्हाला, साहेबांनी आणि आम्ही सर्वांनी एकच सांगितलेलं आहे की जे प्रकल्प आपले चालू आहे ते प्रकल्प पूर्ण करायचे. भराडी बॅरेजेस आपल्याला पूर्ण करायचं आहे, सुतगिरणी पूर्ण करायची आहे, आपल्याला टेक्सटाईल पार्क पूर्ण करायचा आहे, आपल्याला राहिलेले मोठमोठे रस्ते आपले असतील, म्हणजे आपण साहेबांनी आता आमठाणा ते त्या ठिकाणी अनवा, आमठाणा ते अनवा हा जो 10 मीटर रुंदीचा रस्ता आहे तो पूर्ण करण्याचा संकल्प केलेला आहे. वर्क ऑर्डर त्याची झालेली ती पूर्ण होणार आहे. आणि नवीन कामं आपल्याला जे करायची आहे ते एक नवीन क्रांती आपल्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघात आपल्याला रोजगार निर्मितीसाठी करायची आहे.
तुम्हाला या निवडणुकीचे मुद्दे काय वाटतात, जातीपातीचे आहेत की विकासाचे आहेत?
abdulsattar साहेबांसाठी आणि शिवसेना पक्षासाठी आणि आमच्या कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांसाठी विकासाच्या बाबतीत विकासावरही निवडणूक आहे. आणि विरोधकांसाठी, विरोधी जे आहेत, विरोधी उमेदवार असतील किंवा विरोधी पक्ष असतील, या विरोधी पक्षासाठी जातीवाद आहे विषय, जातीपातीचं राजकारण आहे, जातीपातीची निवडणूक आहे.
माझा हा शेवटचा क्वेश्चन राहील आपल्याला की साहेब हे मागच्या 3 वेळ विधानसभेला निवडून आलेले आहेत, तर ते मागच्या 3 विधानसभा निवडणूक पेक्षा ही निवडणूक अवघड आहे की सोपी आहे?
एवढं सांगू फक्त का आणखीन सांगू काही?
इतकं सांगा की सोपी आहे की अवघड?
एक सांगतो मी तुम्हाला, मी जर सोपी सांगितली तर आमचे कार्यकर्ते थंडवतील, आमचे कार्यकर्ते म्हणतील आता भैयाने सांगितलं निवडणूक सोपी आहे, तर असं नाही, निवडणूक कधीही सोपी नसते, एक लक्षात घ्या. कोणतीही निवडणूक असो, ग्रामपंचायतची असो, सोसायटीची असो, त्याच्यानंतर पंचायत समितीची असो, जिल्हा परिषदची असो, आमचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने कामाला लागलेले यामुळे मला ही निवडणूक अगदी सोपी वाटते.